नमस्कार. आपण आता बावीसावा श्लोक बघणार आहोत. पहिल्यांदा श्लोक बघूयात. मना सज्जना हीत माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायूसुताचा, जनी उद्धरी नाथ लोकत्रयाचा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ आपल्याला किती स्पष्ट आणखीन परखडपणे सांगतायत बघा की मागच्याच ह्याच्यामध्ये सांगितलं होतं आपल्याला की राघवाचाच पंथ सगळ्यात चांगला श्रेष्ठ कसा आहे ते. आणि म्हणून वासना मागे टाकून द्या, गर्भवासाच्या यातना सोसल्या असतील तुम्ही, ते सारखं मनाला आळवत बसू नका, राघवाची भेट घ्या, त्या तुम्हाला काय साधायचं आहे आता, आता ते ह्या श्लोकामध्ये आपल्या मार्गदर्शन करतायत की आता तुम्हाला एवढं सगळं झालं, आता काय साधायचंय तुम्हाला. हे सज्जन मना, या जन्मात माझे हित व्हावे, हा जो मनुष्य जन्म मिळाला आहे या जन्मात माझं हित व्हावे असे जर तुला वाटत असेल तर वासनांना न चिकटता आत्मा रामाला राघवाला चिकटून राहा, असं त्याचे चिंतन ठेव. एकाच विषयाचे जर चिंतन ठेवले तर ते तुझे चित्त बनेल. किती छान, एकच विषय राम, फक्त रामाचं जर राघवाचं जर चिंतन केलं तर ते तुझं चित्तच बनून जाईल. कारण जसं चिंतन तसं चित्त, आपल्याला माहिती आहे गोष्टी, आपण अनेक उदाहरणं बघितलेली आहेत. म्हणून मनाला उपदेश केलेला आहे की हाच चिंतनाचा राघव हा चिंतनाचा विषय असू देत. तसं बघायला गेलं तर खाणे पिणे निद्रा प्रजोत्पादन मरणाला भिणे हा अनुभव माणसाला सगळा आहेच आहे, परंतु जे जे ज्याचा अनुभव पाहिजे तोच अनुभव नाहीये आणि म्हणून तो अनुभव घ्यायचा या जन्मामध्ये. म्हणून नरदेह ही अशी एकच जागा आहे की ती मनुष्याला मनुष्याचा उद्धार करते. म्हणून म्हटलेलं आहे ना, नरका नारायण हो जाए, नरक अपनी करणी करे तो नारायण हो जाए. म्हणजे त्यांनी जर आपल्या ह्याच्यात ठरवलं मनामध्ये एकदा, म्हणून अनेक विषय भोगून अनुभव घेतला, दुःखाचे डोंगर सुद्धा कितीतरी सोसावे लागले. हे सर्व ठावे सकळासी, सगळ्यांना हे माहितीच आहे, तरी विचार जागृती नाही. हे सगळं आहे तरी विचार जागृती होत नाही. संत सद्गुरू काय उपदेश करतात, गुरु सुद्धा आपल्याला उपदेश करतात. हित कशाचे आहे तर देवाचे चिंतन केल्याने हित आहे. मन शुद्ध कशाने होते? देवाच्या चिंतनाने मन शुद्ध होते. ते मन शुद्ध आपल्याला करायला सांगितलं त्यांनी. चित्तामध्ये भगवंताला दृढ करून ठेवा.
आतमध्ये प्रिय भगवंत प्रिय वाटला पाहिजे. भगवंत प्रिय वाटू लागला की आपले सगळे हित आपल्याला होत जाते आणि मग आपल्याला समजायला लागतं की आपण भगवंताच्या विषयी जे चिंतन होईल ते सर्वश्रेष्ठ चिंतन आहे असं वाटावं लागेल. म्हणून तुकारामांनी सुद्धा म्हटलेलं आहे बघा, राम गावा राम घ्यावा, राम जीवाचा विसावा. संतांची सुद्धा उदाहरणं देऊन आपल्याला समर्थ पटवून देत आहे सोपं सोपं करून. हनुमंताने रामचंद्राला चित्ती दृढ धरले होते आणि म्हणूनच ते चिरंजीव ठरले. म्हणून इथं लिहिलं की महाराज तो स्वामी वायू सुताचा. बघा त्याला महाराज म्हटलेला आहे, तो वा वायू सुताचा म्हणजे तो कोण तर हनुमान. आणि त्यांनी काय केलं होतं, रामाला दृढ चित्ती धरून ठेवलं होतं. आजपर्यंत तो चिरंजीव आहे असं आपल्याला आहे आपल्या याच्यामध्ये श्लोकांमध्ये की तो खरंच चिरंजीव आहे. निष्काम कर्म भगवंता भगवंताशी झालं पाहिजे. कुठल्याही कर्म करताना त्याच्यामध्ये भगवंताला विसरता उपयोगी नाही हे जर लक्षात ठेवलं तर मग आपल्याला तत्स्मरणम परमव्याकुलता, ते जर स्मरण आठव विस्मरण झालं तर मात्र आपल्याला आपण व्याकुळ होऊ. म्हणून तत्स्मरण सतत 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 स्मरण पाहिजे. मग शास्त्र काय सांगतंय, तर शास्त्र सांगतंय की नरदेह ही अशी एक जागा आहे की तिथे नराचा नारायण करता येतो. आणि म्हणून मनुष्य देहाची ज्ञाने सदानंद पदवी घेणे सर्वश्रेष्ठ गोष्टी गोष्टी गोष्ट आहे असे भगवंत सांगतात. तर ज्ञानाने माझा शोध घ्या, ज्ञानाने माझा शोध घे, विषय बाजूला सारुनी, माझे भजन कर, प्रपंच सुखेची करावा, परी काही परमार्थ वाढवावा. पा रघुनाथ चित्ती धरावा असं समर्थांना स्पष्ट सांगायचंय. तुम्ही प्रपंच करा, प्रपंच करायला कोणीच नाही म्हटलेलं नाहीये, परंतु प्र-, परमार्थ वाढवा. नुसताच प्रपंच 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 नको आणि प्रपंचातच वाढ नको. त्याच्या जोडीला जो परमार्थ दिलेला आहे तो परमार्थ तोच वाढवा आता, असं त्यांना सांगायचं आहे. म्हणून राघवाची दौ-, म-, मैत्री करा, राघवाला चित्ती बसवा, राघवाचं सतत चिंतन होऊ द्यात. आपल्याला म-, म-, सीतेचं उदाहरण डोळ्यासमोर आहे. सीता एवढी अशोकवनामध्ये झाडाखाली बसलेली असते तरी सुद्धा तिच्या एकाही, अ, पापणी लवेल एवढं सुद्धा रामाचं चिंतन तिच्याकडनं चुकलेलं नाहीये. भक्तीची ती श्रेष्ठतम, अ, भूमिका आहे तिची इतकी, अ, आणि म्हणून, अ, शेवटी राघवाचं दर्शन तिला झालं ना, कारण तिने आयु तेवढा, तेवढं जे आहे ते सतत तिच्या बरोबरच होती, परंतु ज्याच्या बरोबर नसताना सुद्धा तिने आपल्या रामाला कधी विसरली नाही. तिने एक क्षण सुद्धा असा गेला नाही सीतेचा. आणि म्हणून राघवाला चित्ती धरून ठेवा. जसं तुम्ही ज-, चिंतन कराल तसं तुमचं मन बदलत जातं, मन होत जातं तसं.
आणि म्हणून चिंतन खूप महत्वाचं आहे. सगळ्या व्यवहार करा, सगळ्या गोष्टी करा, पण राघवाला मनामध्ये ठेवा. समर्थांना आपल्याला असं सांगायचं, समर्थांना त्यांची फार राघवावरती प्रीती, तशी आपल्याला त्यांनी आपल्याला आपली पण असावी असं त्यांना वाटतं ना. राघव राघवाची प्रीती आपल्याला पण खूप वाढावी, आपलाही परमार्थ वाढवावा आपण, म्हणून ते आपल्याला सतत सतत एवढं परखडपणाने इतक्या दोनशे श्लोकांमध्ये त्यांनी आपल्याला असं वर्णन करून सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या दृष्टीने आपल्या मनामध्ये ह्या मनाला त्यांनी किती आळवलेलं आहे, किती सांगितलेलं आहे, हं किती त्यावेळेला त्या ज्या वेळेला ते सांगत असे त्यावेळेची परिस्थिती आज तशीच आहे. आज सगळे लोक कसे देवाला विसरलेले आहेत, त्यामुळे राघवाला चित्ती धरायला धरा असं ते सतत पदोपदी का सांगता आहेत. म्हणून हे राघवा हे मना मनाला केलेल्या उपदेश रामदासांना मी नमस्कार करते, हे चि पुष्प भगवंतचरी अर्पण करते आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते. नमस्कार.